पनीर टाकलेले आता आपण त्याला थोडंसं फ्राय करून घेऊया. पाहू शकता मसाला आपला, त्याच्यावर आता आपण एक दोन मिनटं झाकण ठेवून देऊया. हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. कसे सगळे मजेत ना? तर आज बनवणार आहे मी मटर पनीर. तर मुलाची खूप दिवसाची इच्छा होती, मम्मी बनव बनव, तर आज मी बनवणार आहे. तर बोललं रेसिपी तुमच्याशी शेअर करूया, म्हणून चला घेऊया बनवायला. आता मी पनीर घेतलेलं आहे, तर पनीर आता आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. पनीर आता कटिंग करून घेतलेलं आहे आणि तेल पण आपलं आता तापलेलं आहे. त्या तेलामध्ये आपण पनीर थोडंसं फ्राय करून घेऊया. पनीर टाकलेलं आहे, आता आपण त्याला थोडंसं फ्राय करून घेऊया. पनीर फ्राय केलं की त्याची टेस्ट जरा छान लागते, म्हणून आम्ही पनीर फ्राय करून घेतो. माझ्या मुलाला पण आवडतं भरपूर फ्राय करून, म्हणून मी भाजी करताना कायम पनीर फ्राय करूनच घेत असते. एका साईडने फ्राय झालेलं आहे, तर त्याला आपण थोडं दुसऱ्या साईडने फ्राय करूया. दोन कांदे घेतले आहेत कटिंग करून, थोडंसं त्याला आपण फ्राय करून घेऊया. कांद्याचा कलर पाहू शकता चेंज झालेला आहे. आता कांदा काढून घेऊ आपण, थोडासा टोमॅटो टाकून घेऊया याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता टोमॅटो टाकून घेतलेला आहे. टोमॅटो आपण थोडासा भाजून घेऊया त्याला. पनीर तळलं त्याच कढईमध्ये मी मसाला भाजून घेते आणि त्याच कढईमध्ये मी पनीरची भाजी करणार आहे. टोमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे एकदम, तर त्याला आता आपण काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडासा लसूण घेतलेला आहे आणि थोडासा अद्रकचा तुकडा, दोन तीन चम्मच मी तेल घेतलेले आहे. आता तेल तापलेले आहे, त्याच्यामध्ये आपण आता मसाले टाकून घेऊया. तेलामध्ये आपण आता हे सगळे मसाले टाकून घेऊया. मी घरगुती मसाले टाकलेले आहेत, मिरची पावडर टाकलेली आहे आणि आम्ही घरी बनवलेला मसाला टाकलेला आहे. थोडीशी कश्मीरी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये वाटण करून घेतलेले आपण ते टाकून देऊया. कांदा टोमॅटोची पेस्ट. मसाला आता त्याच्यामध्ये मस्त आपल्याला तेल सुटूपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे.
भाज्या शक्यतो घरीच बनवून खाल्लेल्या बऱ्या, हॉटेलमध्ये खूपच कमी भाजी येते. घरी बनवले तर सगळ्यांना पोटभर खाऊन उरते पण थोडीफार. आणि आजकाल मार्केटमध्ये दाखवत आहेत पण पनीर हे नकली येते. हो का, आपला मसाला मस्त फ्राय होत आलेला आहे. त्याला तेल सुटूपर्यंत आपण मस्त भाजून घेऊया. पाहू शकता मसाला आपला, त्याच्यावर आता आपण एक दोन मिनटं झाकण ठेवून देऊया. पाहू शकता आपल्या मसाल्याला मस्तपैकी तेल सुटलेलं आहे छानपैकी. त्यामध्ये आता आपण मटर टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मटर टाकलेलं आहे, पूर्णपणे आपण मिक्स करून घेऊया मस्तपैकी. त्याच्यामध्ये आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. तर पनीरच्या भाजीला आपण मस्तपैकी उकळून देऊया. मग त्याच्यामध्ये उकळल्यानंतर आपण फ्राय केलेलं पनीर टाकून देऊया.
X Q M D E X.
भाजी मस्तपैकी आपली उकळत आलेली. अजून एक आपण त्याला पाच मिनटं उकळून देऊया. मग आपण त्याच्यामध्ये पनीर टाकून देऊया. पाहू शकता आपली भाजी उकळलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण पनीर टाकून देऊया. फ्राय करून घेतलेलं आहे तर ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. पाहू शकता आपली भाजी मस्त घट्ट झालेली आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम. याच्यामध्ये आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. पाहू शकता पनीरच्या भाजीला किती छान आपल्या मस्तपैकी कलर आलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया.
पाहू शकता आपली पनीरची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे मस्तपैकी. हे पहा मित्रांनो, तर पाहू शकता आपली पनीरची भाजी किती छान झालेली आहे. मटर पनीर बनवलेले आहे मी. तुम्ही नक्की एकदा अशी ट्राय करा. तर आता घेतो आम्ही गरम गरम भाजी खाऊन. भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.